तुम्हाला सुद्धा टॅटूची आवड आहे का? मग मी आज तुम्हाला घेऊन आली आहे आपल्या बदलापूर मधल्या सर्वात पहिल्या प्रोफेशनल टॅटू स्टुडिओ मध्ये. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आज मी तुम्हाला घेऊन आली आहे ए जे टॅटूज मध्ये. या ठिकाणी तुम्हाला विविध प्रकारचे टॅटूज जे आहेत ते काढून मिळतात. अगदी प्रोफेशनल स्टुडिओ आहे, गेल्या कित्येक वर्षांपासून आपल्या बदलापूर शहरामध्ये आहे. सर्वात पहिले आपण लोकेशन बघूया की आपण कुठे आलेलो आहोत. खूप सुंदर असा स्टुडिओ आहे आणि अगदी तुम्हाला आवडेल तसा टॅटू जो आहे, तुमच्या पसंतीचा टॅटू तुम्हाला काढून मिळणार आहे. भगत निवास ही बिल्डिंग आहे, याच्या फर्स्ट फ्लोअरला आपण सध्या आता आहोत, सेकंड फ्लोअरला आपण सध्या आहोत. इथे आहे आपली नवीन नगरपालिका आणि त्याच्या एक्झॅक्टली फ्रंटला जे आहे जी बिल्डिंग आहे भगत निवास, तिथे सध्या आपण आहोत. आता लोकेशन सगळ्यांनी प्रॉपर बघायचंय. त्यानंतर आपण आता इकडे बघत आहोत, खूप मोठा असा हा स्टुडिओ आहे. विविध टॅटूज जे आहेत तुम्हाला इथे बघायला मिळतात, काढू शकतात. खूप सुंदर टॅटूचे कलेक्शन जे आहे तिथे आहेत, म्हणजे तुम्हाला जसे पाहिजे तसे. जर तुम्हाला फ्लावरचा टॅटू पाहिजे असेल तर ते सुद्धा तुम्ही काढू शकतात. सेटअप सुद्धा खूप सुंदर आहे. आपल्यासोबत आता अजय सर असणार आहे, त्यांच्याशी सुद्धा आपण संवाद साधणार आहोत. अजय सर आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी बोलूया आपण. Hi sir, स्वागत आहे तुमचं आपले बदलापूरमध्ये.
बोला.
काय सांगाल बदलापूरकरांना, किती वर्षापासून आपला स्टुडिओ इथे आहे?
आपला स्टुडिओ टू थाउजंड फिफ्टीन पासून आहे, तर मोस्टली टेन इयर्स क्रॉस झाला या स्टुडिओला. तर आता जाऊन तुम्ही बघितला तर आपण सर्वात टॉपवरती आहोत. सुरुवातपासून आपण होतो फर्स्ट टॅटू स्टुडिओ म्हणून, बट मेजरली आता नवीन नवीन टॅटू स्टुडिओ आले आहेत बदलापूरमध्ये, जेणेकरून की लोकांना डिस्ट्रिक्ट डिस्ट्रॅक्शन होतं की लाईक कुठं काढायचं टॅटू, कधी काय करायचं आहे. तर आपला टॅटू स्टुडिओ आहे मेन स्पॉटला आहे आणि हे टेन वर्स टेन इयर्स पासून जास्त झाले आहेत. तर तुम्ही येऊन बघू शकता कधी की काय करायचं आहे कसं.
छान, नक्कीच. सर थोडंसं तुमच्या प्रोफेशनल बद्दल आम्हाला माहिती द्या ना, म्हणजे प्रोफेशनल टॅटू आर्टिस्ट आहात तर थोडंसं बॅकग्राऊंड बद्दल आम्हाला माहिती द्या.
आम्ही हा जेव्हा टॅटू स्टुडिओ चालू केला, लाईक तेव्हा बदलापूरला काही एवढा टॅटूचा क्रेज नव्हता, तर त्यामुळे लोकांना प्रोफेशनलिझमही माहीत नव्हता. तर नंतर नंतर आम्ही पण जाऊन ॲडव्हान्स लेवलमध्ये गेलो, तर इंडियाचा जो टॉप टॅटू आर्टिस्ट आहे मनजीत सिंग दिल्लीमध्ये, तर त्यांच्याकडे मी काम केलेलं आहे. त्यांच्याकडे काम करून सुद्धा मी इंडियाचा टॉप लेवलचा वर्क घेतला माझ्यामध्ये, आणि आपण बदलापूरमध्ये होमटाऊन आहोत, तर त्यामुळे आपण हे इथं आणलं आणि बदलापूरमध्येच आपण काम करतो. तर प्रोफेशनल टॅटूमध्ये मी सांगितलं तर लोकांना हे कळलं पाहिजे फर्स्टली काय आर्टवर्क आहे, जस्ट एक टॅटू नाहीये.
बरोबर.
आपण काहीतरी बॉडीवरती टाकतोय इंकच्या थ्रू, तर स्किनमध्ये जातोय ते लाईफ टाईमसाठी. तर लाईफ टाईमसाठी आपण काय करतोय तर ते आर्टवर्क खूप छान असलं पाहिजे, त्याच्यात मिस्टेक्स नसावे. तर हे प्रोफेशनलिझम आम्ही कव्हर करतोय की विदाऊट एनी झिरो मिस्टेक्समध्ये आम्ही ते टॅटू कव्हर करतोय आर्टवर्कमध्ये. तर
सर आम्ही असं देखील ऐकलंय की तुमच्या इथे जे इंटरनॅशनल क्लायंट सुद्धा येतात, त्याबद्दल काय?
येस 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 तर माझ्याकडे असं झालंय की खूप वर्षापासून न्यूयॉर्कपासून, ऑस्ट्रेलियापासून, युरोपपासून क्लायंट्स येत आहेत, जेणेकरून आम्ही अजून जास्त ग्रो अप करतोय. तर आम्ही काय जास्त ऑनलाईन माध्यम काय केलेलं नाहीये, बट आमचा जो वर्क आहे बाय रेफरन्स लोक काढतात, लोकांना दिसतं बाय रेफरन्स, त्यांच्या लोकांना आवडतं आणि ते लोक त्या ट्रस्टने आमच्याकडे येतात.
तर आता पण मध्ये झालं की लाईक मुंबईमध्ये पण खूप सारे असे टॅटू स्टुडिओ आहेत, बट तिकडचे क्लायंट सुद्धा तिकडनं ट्रॅव्हल करून बदलापूरला येतात आणि ते लोक आहेत ऍक्च्युअली फॉरेनर्स, आले इथं दुसऱ्या कामाने, तिकडनं आले इथं जस्ट because of reference.
बरोबर.
तर आपला काहीतरी काम आहे चांगलं ज्याच्यामुळे फॉरेनर्स लोक पण इथपर्यंत ट्रॅव्हल करून येत आहेत टॅटू करायला.
अगदी प्राऊड फील करण्यासारखी गोष्ट आहे की आपल्या बदलापूरमध्ये हा टॅटू स्टुडिओ आहे, जिथे बाहेरून इंटरनॅशनल क्लायंट सुद्धा येतात टॅटू प्रिंट करून घेण्यासाठी. चला बघूया आपण टॅटूज कसे कसे आहेत ते. या ठिकाणी विविध डिझाईन्स आहेत आपल्याला टॅटूज मध्ये बघायला मिळत आहेत. तुम्हाला देखील जर टॅटूची आवड असेल तर तुम्ही यायचं आहे. छान, मस्त, खूप सुंदर सुंदर आहेत. अगदी नेम प्रिंट पासून जे तुम्हाला सर्वच जे आहे बघायला मिळत आहे तिथे. जर तुम्ही खूप सुंदर सुंदर आहेत, छान.
आपले स्वतःचे.
हे सर्व तुमच्या स्वतःचे डिझाईन?
येस येस मोस्टली म्हणजे आम्ही जे टॅटूज करतो तर ते कॉपी पेस्ट करत नाही.
हा,
गुगलवरनं किंवा पिंटरेस्टवरनं टॅटू घेऊन आम्ही कव्हर करत नाही. तर आम्ही बघतो की टॅटूज लोकांच्या माइंडसेटवरून जेव्हा बॉडीवरती येतं तर त्यांच्या माइंडमध्ये काय आहे ते आम्ही ड्रॉइंग करतो, त्यांना पोर्ट्रे करतो आणि मग आपली स्वतःची डिझाईन क्रिएट करून त्यांच्या बॉडीला आपण देतोय. लाईक
म्हणजे स्केच सुद्धा आधी तुम्ही त्यांना विचारून स्केच सुद्धा.
येस येस कम्प्लिटली. तर आता हे पण जे पण टॅटूज आहेत ते कॉपी पेस्ट एक पण नाहीये, ते आम्ही स्वतःचा डिझाईन क्रिएट करून माइंडसेट करून त्या बॉडी मसल बघून की पुढे जाऊन जर एखाद्याने जिम लावली आणि बॉडी वाढला किंवा स्ट्रेच झाला तर टॅटू काय स्ट्रेच झाला नाही पाहिजे, तर ते आम्ही बॉडी मसलची पण स्टडी करतो. जे डिटेल्ड आहे because हे लाईफ टाईमसाठी आहे. तर कोणाचा स्किन आहे, कोणाचा बॉडी घेऊन जिम वाला आहे, मग कोणता प्लेसमेंटवर केला पाहिजे आणि त्यांच्यासाठी मग अजून काय इन्स्पिरेशन घेऊ शकतो, हे सगळं आम्ही डीपली वर्कआउट करून त्याच्यात काम करतोय.
खूपच सुंदर माहिती मिळते आहे. आपण बघत आहोत इथं स्टुडिओ पण खूप मोठा आहे. सर, काही एक्झाम्पल आहेत का आपल्याकडे लाईव्ह मध्ये तुम्ही एखादा टॅटू काढला होता?
येस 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 हा आता एक माझ्याकडे क्लायंट आलाच आहे. ये ना एक मिनिट.
चला बघूया आपण त्यांच्याकडे. इकडे येऊया, हरकत नाही. मोठा स्टुडिओ आहे, बघत आहोत आपण. छान. तर तुम्ही कुठला काढला आहे टॅटू, आम्हाला जरा दाखवा.
अ, मी जुना क्लायंट आहे. मी यांना ट्वेंटी नाईन्टीन पासून ओळखतो. अ, जेव्हा मी पहिला टॅटू काढला हा, तर अ, हा तो पहिला टॅटू आणि हा नंतर मी काढला, हा ट्वेंटी ट्वेंटी टू ला काढलाय आणि मला अजून एक टॅटू काढायचा आहे, त्यासाठी मी आज त्यांच्याकडे आलो. अ, त्यांनी म्हटलं की ते जरा बिझी आहेत, तर म्हटलं ठीक आहे.
हा कुठला होता नेमकं, काय नाव?
हा मी थायलंडला गेलो होतो, त्यामुळे पहिल्यांदाच इंटरनॅशनल टूर केलं, ट्रॅव्हल केलं, त्यामुळे मला आवडलं. आयडिया याच्या पाठी अशी आहे की मी फक्त आलो, अं, मी त्यांना काही फोटोज दाखवले आणि अं, त्यांनी सांगितलं की तुझे दोन फोटोज दाखव बेस्ट, आणि त्यांनी दोन फोटोज फक्त बघून हा त्यांनी स्वतःहून काढलेली ही डिझाईन केलेली आहे आणि ही तेव्हापासून हा कलर आहे हा ट्वेंटी हो, कलर कलरफुल टॅटू आहे आणि हे असा टॅटू आहे की याच्यात मिनिंग असा आहे की मला वर्ल्ड ट्रॅव्हल करायचं आहे.
कलरफुल टॅटू होता.
तर तेव्हापासनं मी हा पहिला टॅटू काढला.
ड्रीम, तुमचं ड्रीम जे आहे हातावरती ड्रीम.
माझं ड्रीम. हा, राईट राईट राईट. त्यानंतर हा मी ट्वेंटी ट्वेंटी टू ला काढला आणि हा आहे जेव्हा मी व्हिएतनामला गेलो होतो, पहिला सोलो ट्रॅव्हल. तर म्हणजे मी फक्त यांना येऊन सांगतो की माझी ही आयडिया आहे आणि ते मला लिटरली दहा पंधरा असे डिझाईन्स काढून देतात आणि best of the best designs आहेत. त्यासाठी मी इथे परत येत राहतो, कारण की फक्त आयडिया दिल्यानंतर ते डिझाईन्स जे देतात ते खूप जास्त अट्रॅक्टिव्ह असतात. त्याच्यामध्ये ते वेरियस डिझाईन्स येतात की शेडिंग मध्ये करता येतं किंवा कलर मध्ये करता येईल तसं.
तर आपण खूप सुंदर माहिती घेतो आहे. अजून काही बघूया आपण, त्या मॅडम पण आहेत त्यांच्या.
येस, यांचा एक जो टॅटू आहे हा आता आम्ही रिसेंटली टॅटू केला आहे, like four to five days before. तर ह्या टॅटूचा आता हिलिंग पिरियड चालू आहे. तर हिलिंग पिरियड मध्ये पण सुद्धा तुम्ही बघू शकता कुठे स्किनला रेडनेस नाहीये. तर हा हील होतोय टॅटू, तर कुठेच रेडनेस नाहीये, स्किन डॅमेजेस नाहीये.
म्हणजे काय होतं सर, म्हणजे दर्शकांना समजेल असं?
रिझन काय असतं की काही लोक जे आजकाल टॅटू काढतायत, मग हे लोक काय करतात की स्किन डॅमेज करून टाकतात, जेणेकरून हा जखम जाऊन क्रिएट होऊन जातो.
ओके.
स्किन काय मार्क लागला की रेडिश होतं, तसं होऊन जातो. आपल्याकडे हे आहे की आपण स्किन डॅमेज नाही करत आहे,
आता हा किती दिवस राहणार त्यांचा टॅटू?
लाईफ टाईम असणार आहे. तर हा स्किन डॅमेज नाही झालाय, हा त्याचा क्लिअर समोर समोर रिझल्ट आहे. हिलिंग पिरियड्स मध्ये सुद्धा टॅटू रेडनेस मध्ये नाहीये, because स्किनच्या आतमध्ये आम्ही निडल जे पुट करतोय तर ते निडल सेव्हन लेयर्स असतात, तर आम्ही फर्स्ट टू सेकंड लेअर पर्यंतच वर्कआउट करतोय, जास्त डीप कट नाही करत आहे, जेणेकरून आमचा पुढचा जो टॅटू असतो
म्हणजे आपण जे इंस्टाग्रामवर वगैरे व्हिडिओज बघतो ते एकदम डीपली करतात आणि त्रास होतो त्या टाईप.
येस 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 मग ब्लिडिंग वगैरे येतात, त्याच्यामुळे नंतर ते स्किन डॅमेज होतं आणि टॅटू असं बंपअप फील होतं, म्हणजे एक प्रकारचा ते लोकांनी जखम केला. तर हे झालं नाही पाहिजे. आम्ही आर्ट देतोय कोणाच्या बॉडीला तर त्यांना त्रास नाही द्यायचा आहे. तर हे स्किनच्या लेवलवरती आम्ही जे वर्क करतोय तर लाईव्ह बघू शकता तुम्ही प्रत्येक वेळेला.
म्हणजे हाच एक एक्सपिरियन्स असतो आणि यालाच बोलतात की प्रोफेशनल टॅटू आर्टिस्ट.
येस
आपण जर बघत असाल तर खूप आता सर सध्या खूप जे आहे टॅटू आर्टिस्ट झालेत बदलापूरमध्ये सुद्धा, जास्त नाहीयेत परंतु आहेत थोडेफार.
येस येस हा हा आहेत आहेत येस.
तर बदलापूरकरांनी कसं ओळखायचं आणि कसं तुमच्यापर्यंत पोहोचायचं?
असं आहे की आजकाल सगळेजण टॅटू काढायचं बघतायत, क्रेज झालाय, लोकांना सोशल मीडियामध्ये शो ऑफ करायचा आहे, तर त्यामुळे लोक टॅटू काढतायत. तर माझं म्हणणं हे असेल की तुम्ही जर टॅटू काढायचा विचार केलाच आहे तर करा, बट आर्टिस्ट चांगला चूज करण्यासाठी ड्रॉइंग बघा, त्यांचा रेटिंग्स बघा. ड्रॉइंग तुम्ही जर कळत नसेल की कसा हा टॅटू आम्ही ओळखावं की हा छान केलाय की त्यांनी खराब केलाय, तर तुम्ही एखादा प्रोफेशनल स्टुडिओ व्हिजिट करा, त्यांचा वर्क बघा, ऑटोमॅटिकली तुम्हाला कळून येईल की खूप सारे डिफरन्शिएशन येत आहेत. आणि बाकी आम्ही पण स्वतः गाईड करणार त्याच्यामध्ये. तर कधीही तुम्ही आर्टिस्ट सिलेक्ट करताय तर एकतर बघा तुम्ही तो टॅटू आर्टिस्टचा आर्ट कसा आहे, सेकंडली स्टुडिओ हायजीन किती आहे, because हा आम्ही स्किनला कट करतो आहे तर लोक आजकाल बघत नाही, डस्ट असतात स्टुडिओमध्ये, खराब असतो, हायजीन नसतात, हँडमध्ये ग्लोव्ज नसतात, मग ह्याच्यामुळे लोकांना त्रास होतो, काय डिझिजेस होतात, टॅटू इन्फेक्शन होऊन जातो. मग बघा की टॅटू स्टुडिओ किती क्लीन आहे, त्यांनी किती जाऊन स्टेरलाइज प्रोडक्ट वापरलाय, आणि सर्वात मेनली तर प्रोडक्ट्स इंटरनॅशनल वापरावं हे माझं पर्सनली इंटेन्शन आहे सगळ्यांना सांगण्यासाठी, because आपली गव्हर्नमेंट इन्व्हॉल्व नाही झाली अजूनपर्यंत टॅटू इंडस्ट्रीमध्ये. तर जेवढे पण प्रोडक्ट्स आहेत, हेल्थ केअर डिपार्टमेंट इन्स्पेक्शन नाही करत आहे. इंक किंवा निडल तर पुढे जाऊन इन्फेक्शन होतात. आम्ही बघतो, आम्ही कव्हरअप ही सुद्धा लोकांना करून देतो, सजेशन पण करतोय. तर हे बघा तुम्ही की एक तर प्रोडक्ट्स इंटरनॅशनल असले पाहिजे, सेकंडली हायजीन स्टुडिओ असला पाहिजे अँड तो आर्टिस्ट स्वतः एक चांगला आर्टिस्ट असला पाहिजे. हे तुम्ही बघून घ्या.
तर आता खूप वेळेला असं होतं की समजा आपल्या हातावर एखादा टॅटू असतो आणि त्याच्यावरतीच आपल्याला दुसरा टॅटू जो आहे तो काढायचा आहे, cover-up, तर मग ते पण तुम्ही करू.
Yes, cover up. Yes yes hundred percent cover up होतं आपल्याकडे. म्हणजे आपण जेव्हा आजपर्यंत जेवढे पण कव्हरअप्स केलेत, त्याच्यामध्ये खालचा टॅटू आजपर्यंत ते दिसून नाही आलाय. हंड्रेड पर्सेंट कव्हरअप आहे.
सर्वांनी यायचंय, व्हिजिट करायचंय. आपण जर स्टुडिओ बघत असाल तर खूप सुंदर असा हा स्टुडिओ आहे. इथे आल्यावरच तुम्हाला आवडणार आहे. काय किचन सुद्धा जे आहे त्यांचं इन हाऊस किचन आहे, आपण त्याबद्दल विचारूया. टॅटू काढत असताना कधी कधी तुम्ही सांगितलं की खूप वेळ देखील लागतो आणि बाहेरून देखील क्लायंट तुमच्याकडे येतात.
येस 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 हा
इन हाऊस किचन देखील आहे असं आम्ही ऐकलंय. काय
हा येस, ऍक्च्युली हा आयडिया मी स्वतः ते इन्व्हेंट केला की स्टुडिओमध्ये टॅटू जेव्हा आम्ही काढतो तर खूप जास्त वेळ लागतो, because आम्ही स्लो प्रोसेसमध्ये वर्क करतोय. तर कधी कधी मोठ्या टॅटूजला आठ ते नऊ तास लागतात. तर जे लोक येतात त्यांना टी किंवा कॉफी किंवा स्नॅक्स वगैरे मध्ये लागत असतो, एनर्जी डाऊन होते म्हणून. तर आम्ही स्वतःचा इन हाऊस किचन करून ठेवलाय, जेणेकरून त्यांना कधी मोठ्या टॅटूजमध्ये कुठे काय कॉल्स करायची गरज नाही, काय करायचं गरज नाही. आमच्याकडे त्यांना सर्व्हिस भेटेल ह्या पण गोष्टीची. आणि टाइम स्पेंडिंगसाठी आम्ही हे सगळं एम्बियन्स बनवलं आहे, टीव्ही आणि सगळे सबस्क्रिप्शन ठेवलंय की त्यांना फील नाही झालं पाहिजे की ते एक पेनफुल प्रोसेसमध्ये जात आहेत. स्मूथ प्रोसेससाठी आम्ही सगळं काही बनवून ठेवलंय ते.
बदलापूरमध्ये पहिल्यांदाच जर आपण बघत असाल तर सगळ्यात पहिला जो टॅटू स्टुडिओ होता तो इथलाच होता, एजेस टॅटूज. आणि तुम्ही देखील आता नक्कीच यायचंय, व्हिजिट करायचं आहे. जर तुम्हाला टॅटू काढायचं असेल तर बदलापूर पूर्व आपली जी नवीन नगरपालिका आहे त्याच्या एक्झॅक्टली फ्रंटला भगत निवास म्हणून एक सोसायटी आहे, तिच्या सेकंड फ्लोअरला सध्या आपण आहोत. पुन्हा लोकेशन बघतो आहे आणि तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही नक्की या. हे बघा, हा आपला स्कायवॉक ही आहे आपली नवीन नगरपालिका आणि तिथून एक्झॅक्टली फ्रंटला भगत निवास या बिल्डिंगच्या सेकंड फ्लोअरला जे तुम्हाला बघायला मिळणार आहेत. हे बघा, सुंदर म्हणजे डॉटर आणि फादर आणि डॉटरचं सुद्धा कॉम्बिनेशन आपल्याला बघायला मिळतो. खूप छान छान जशी ड्रॉइंग आहे तसाच टॅटू जो आहे बघायला मिळतो. म्हणजे हा देखील एक आर्टिस्टची जी कला आहे ती आपण इथे बघत आहोत. ती प्रत्येकालाच नाही जमत, त्यामुळे कुठे जाऊन तुमची स्किन व्यवस्थित हातामध्येच द्या, जेणेकरून नंतर तुम्हाला काही धोका व्हायला नको, नंतर काही वेदना व्हायला नको. त्यासाठी बघा खूप सुंदर आहे, पण नक्कीच यायचंय. हा ओके, हा
येस, तर अ, आताच्या जनरेशन मध्ये खूप काही असं झालंय की आर्टवर्क मध्ये लोकांना इंटरफेअर करायचं आहे, पण त्यांना कळत नाही की कुठं जाऊन शिकावं, कारण ह्याचे कोण प्रॉपर कोर्सेस नाही आहेत, युनिव्हर्सिटीज नाही आहेत. तर आम्ही स्वतःचा कोर्सेस पण लॉन्च केला आहे. जर कोणालाही टॅटू शिकायचा असेल तर त्यासाठी आम्ही हे बिग स्पेस बनवून ठेवलंय. स्पेसमध्ये तुम्ही आरामात स्केचिंग पासून, टॅटूइंग पासून, आम्ही बॉडी लँग्वेज पासून, मसल आप स्किन नॉलेज हे सगळं काही बाहेर भेटणार नाही, ते आम्ही ते पण नॉलेज शेअर करतोय. तर कोणाला शिकायचं असेल तर येऊन आपल्याकडे येऊन शिकू शकता.
कॉस्टिंग पण आपली बेसिक असणार आहे ना?
Basic costing.
Basic costing आहे. जर मग आता नक्कीच या आणि व्हिजिट करा. अ, एक लास्ट क्वेश्चन, खूप भीती असते मनामध्ये टॅटू काढत असताना, कशाला चांगली स्किन आहे उगाच कशाला खराब करतो, नंतर काही झालं तर, असं काही असतं का?
असं असतं खूप लोकांचा मेंटॅलिटी की लाईक बॉडी आपला नॅचरल पार्ट आहे तर त्याला खराब कशाला करायचा. बट थिंग is की आजकाल लोकांना पाहिजे की फॅशनमध्ये, ट्रेंडिंगमध्ये शो ऑफ करायचा आहे आणि खूप काही लोक आहेत ज्यांना एक इन्स्पिरेशन लागतो की या टॅटूने आम्हाला इन्स्पिरेशन भेटतं रेग्युलरली. तर सगळ्यांचे थॉट प्रोसेस वेगळे आहेत, तर त्यांच्या थॉट प्रोसेसवरती आम्ही पण असं काम करतोय की त्यांना ते रिग्रेट फील व्हायला नको, अजून जास्त आवडली पाहिजे.
नक्कीच. म्हणजे बघा, अ, आपण जशा पद्धतीचं टॅटू आर्टिस्टकडे जातो आहे तशी सर्व्हिस आपल्याला मिळेल. आता जर आपण व्यवस्थित प्रोफेशनल टॅटू आर्टिस्टकडे आलो आणि आपली स्किन त्यांच्या हातात दिली तर ते व्यवस्थितरित्या त्याच्यावर जे आहे टॅटू तुम्हाला काढून देतील. परंतु एखादा असं असेल की ज्याला नॉलेजच नाहीये, फक्त आजकाल युट्यूब इंस्टाग्राम वरून पण टॅटू आर्टिस्ट होत आहेत.
येस, खूप सारे युट्यूब बघून ऑनलाईन माध्यमाने शिकतात आणि प्रॅक्टिसमुळे एक्सपेरिमेंट करून टाकतात, मग त्याच्यानंतर लोकांना ते फेस करावं लागतं.
बरोबर आहे. आणि नंतर मग त्याच्याचमुळे टॅटूचं नाव देखील खराब होतंय की कशाला.
Yes, exactly. मग त्याच्यामुळे नाव खराब होत आहे आणि त्याच्यामुळे खूप काही चांगले आर्टिस्ट पण त्यांना पण जज केला जातोय. तर माझं तर सजेशन हेच असणार की ऑनलाईन रेटिंग्स आजकाल सगळे बघताय, तर ऑनलाईन रेटिंग्स आणि वर्क कम्पेअर करा, नंतर मग प्राइस.
इन्स्टाला पण असेल ना पेज वगैरे?
माझा इन्स्टावरती पेज आहे, एजे टॅटूज करून स्टुडिओच्या नावानेच पेज आहे.
धन्यवाद. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्कीच सांगा. काहीतरी वेगळी कन्सेप्ट आणि काहीतरी वेगळं आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो होतो. तर आता दिवाळी देखील आहे, त्यानंतर फेस्टिवल सीझन येणार, त्यानंतर लगन सराई देखील येणार आहेत. मग तुम्हाला सुद्धा छान छान टॅटूज जर प्रिंट करायचे असतील तर आताच या, व्हिजिट करा. स्क्रीनवर नंबर देखील दिलाय. बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.